शेतकरी मित्रांनो नमस्कार. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता कधी मिळणार याच्या प्रतीक्षेत राज्यातील सर्व शेतकरी आहेत. शेतकरी मित्रांनो, या हप्त्याचं वितरण कोणत्या तारखेला केलं जाणार आहे या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या अगोदर राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून एक जनजागृती अभियान सुरू केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर ID काढून घेणं हे आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. जर फार्मर ID नसेल तर शासनाच्या कुठल्याही अनुदानाचा आणि योजनेचा लाभ दिला जाणार नाही असं राज्य शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, 20वा हप्ता मिळवायचा असेल तर शेतकऱ्यांना फार्मर ID हे बंधनकारक आहे. त्यानंतर दुसरी एक अपडेट म्हणजे आपलं आधार लिंक बँक खात्याला करून घ्या, अन्यथा यापुढे आपल्याला पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपलं आधार बँक अकाउंटला लिंक करून घ्या. आणि आता पीएम किसान योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे तो जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये वितरित केला जाण्याच्या शक्यता वर्तवण्यात येत आहेत. धन्यवाद.